Good evening everyone. My name is Poonam Bhagwan Sanap. घराबाहेरची जीर्ण चप्पल, पिकलेली घुरटी दाढी, रखरखीत हात, डोळ्यांखालची काळी वर्तुळे हे जरी वयोवृद्धाने होत असलं ना तरी त्याचा कणा आपल्यासाठी नेहमी कणखर असतो. बाप म्हणजे आणखी वेगळं काय आहे? बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. तो आपल्यावर कधी रागवला ना तरी त्याची माया अमाप आहे. तो म्हणजे आपला बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी सीडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधीही तिखट वागला ना तरी आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे. बाप म्हणजे समुद्राच्या दीपस्तंभाची झाक आहे. बाप म्हणजे काय? मुलगी जरा डोळ्यासमोर दिसली नाही की पूर्ण घर डोक्यावर घेतो तो बाप. आपल्या ताटातील पहिला घास मुलीला भरवतो, मग तो जेवतो तो बाप. मुलगीच्या डोळ्यात पाणी पाहिल्यावर एका कोपऱ्यात रडणारा तो बाप. मुलीवरून आपला जीव ओवाळून टाकणारा तो म्हणजे आपला एकमेव बाप. बाप नावाचा आभाळ जोपर्यंत आपल्या डोक्यावर आहे ना तोपर्यंत सुखाचा पाऊस कमी पडतच नाही. आणि हो, दुःखाचं ऊन तर आपल्यापर्यंत येतच नाही. कमी पैशात जास्त खस्ता खाऊन मोठ्या वस्तू आपल्याला मिळवून देतो ना तो म्हणजे आपला बाप असतो, तो म्हणजे आपला बाप असतो. धन्यवाद. अशाच एका दमलेल्या बाबांची कहाणी घेऊन येत आहेत इयत्ता 7वीच्या विद्यार्थिनी.
कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरे मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळी राजा निघताना बोले, गोष्ट सांगायाचे काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेने निघून, तास तास जातो खाल मानेने निघून, एक एक दिवा जातो हळूच विझून. अशा वेळी काय सांगू काय काय वाटे, आठवा सोबत पाणी डोळ्यातून दाटे, पाणी डोळ्यातून दाटे. वाटते की उठून या तुझ्या पास यावे, वाटते की उठून या तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मीही थोडे लहानगे व्हावे. उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, चिमुकले खेळ काही मांडावे तुझ्याशी.
उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. हसूनिया उगाचच ओरडेल काही, दुरूनच आपल्याला बघणारी आई. तरी सुद्धा दोघे जण दंगा मांडू असा, क्षणा क्षणावर ठेवू खोड कर ठसा. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
अजून आठवत, बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात आणि पहिल्यांदाच घेतलास जेव्हा तोंडी मऊ भात. आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा बाबा बाबा. आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा. रांगत रांगत घेतला होतास घराचा तू ताबा. लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, पाऊल पहिलं. दूरच पाहत राहिलो फक्त, जवळ पाहायचंच राहिलं, पाहायचंच राहिलं.
असा गेलो आहे बाळा पुराड पुन्हा, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा गेलो आहे बाळा पुराड पुन्हा, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेले सारे तुझे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये.
सुंदर असा हा.